गुड मॉर्निंग बाळा. अयो, सकाळी सकाळीच मॅसेज आलं व्हायचं आज. गुड मॉर्निंग पिल्लू. अयो, किस दिला काय मला? I love you, I love you too. वा.
कुठं गेले हे, काय दिसत ना मला.
होय, फोटो लयच भारी काढली तिनं राव. काय दिसू राहिले? आहा, एक नंबर. ए थांब थांब, ए थांब थांब, अरे थांब ना, थांब ना.
कोण आहे बा?
अरे अरे थांब थांब थांब, ते स्टेटस पडत होता, थांब ना. अरे रेंज कमी आहे, रेंज रेंज.
मी आहे ना तुमचं सगळं बोलणं ऐकलंय, समजलं का?
काय?
मेसेज काय बोलत होते तुम्ही आता?
कधी? तुला काही येड लागलं काय?
येड लागलं का काय? फोन दे मला, फोन बघून द्या.
अरे बावळट, मी ना ते व्हॉट्सअपचे मेसेज वाचित होतो. मेसेज म्हणजे ते नसतेत का कॉमेडी जोक्स, ते वाचित होतो. हे बघ, हे तुला सांगतो काय होता जोक तो. हा, कोंबडा काय म्हणतो कोंबडीला, I love you बर का.
हम्म
कोंबडी म्हणते, अरे वा, तू एवढं प्रेम करतो का माझ्यावर? मग कोंबडी म्हणती, आपला कोंबडा म्हणतो, हा मी लय प्रेम करतो तुझ्यावर. मग कोंबडी म्हणती, तू माझ्यासाठी काय करू शकतो बरं बरं का?
हम्म
कोंबडा म्हणतो, मी तुझ्यासाठी काय पण करायला तयार आहे. मग कोंबडी काय म्हणती, चल बरं मग पटकन एक अंड दी. <laughs>
मला नाही फालतूचे जोक नका ऐकू, समजलं का?
अरे अरे फालतू, मग ते वाचत होतो मी.
हे बघा, मी सगळं ऐकलंय.
I love you वगैरे मेसेज होते ना मग ते जोक्स मध्ये.
मला सांगा काय करत होते इथं तुम्ही? जोक वाचत होते? हा, जोक तुम्हाला किस देतो?
अरे बाबा,
हा, जोक तुम्हाला बाळा बोलतो?
अरे तिथं अजून मला पुढचे ना जोक्स वाचायचे होते.
हे बघा, मला ना तुमचं सगळं कळालेलं आहे, लक्षात ठेवायचं. मी ना तुमचे रात्री सुद्धा मेसेज पाहिलेले आहेत, पण मी एवढं काही लक्ष नाही दिलेलं आहे.
हे बघ, हे बघ, तसं काही नाही हे, बावटपण नको करू. घरी रेंज नाही ना, तुला माहिती आहे ना घरी रेंज आहे का सांग बरं. मग इकडं म्हणलं रानात यावं, थोडी चॅटिंग करावं, बोलावं.
खोटं बोलतो माझ्याशी? आपल्या घरात ना 5G range आहे, समजलं ना?
अरे बाबा, तुझं कार्ड कोणतं आहे, माझं सिम कार्ड कोणतं आहे, तुला कळतंय का?
मला सगळं कळतं, माझ्याशी खोटं बोलू नका. आणि घरात जर मी तुम्हाला रेंज दाखवली तर मग? हा,
तसं काही नाही बाबा, तू जाय बरं घरी.
काय जाय?
स्वयंपाक झाला का?
मी जाणार नाही आणि उपाशी ठेवणार. मला जवळ हे कळत नाही ना त्यावर तर मी सांगणार नाही. आणि तुम्ही जर मला सांगितलं नाही ना, मी डायरेक्ट माहेरी निघून जाणार.
येडी झाली का तू काही? मी तुला काय सांगतोय?
काय
नाही अगं नाहीये बाबा, तू येड्या नको करू.
काय नको करू येडगत. बघू, मला फोन बघायचा आहे तुमचा.
नाही रे,
हे बघा, माझ्याशी खोटं बोलताय तुम्ही बरं का. मला माहिती आहे तुमचं ना बाहेर लपड आहे.
म्हणजे तर हे बघ, तोंडाला येईन ते बोलू नको बरं का. तुला किती वेळ सांगितलं तसं काही नाही म्हणून, तुला कळत नाही का?
काय मला हे सांगता, खोटं सांगता मला?
तू बघितलं का मला कोणाला भेटताना बोलताना बघितलं का?
ते बघायचं राहिलं तिथं जर बघितलं ना मग तुम्हाला सांगन.
मग हे बघ, गैरसमज करू नको, उगाच डाऊट घेऊ नको. जेव्हा तुला दिसेल ना डोळ्यांनी तेव्हा विश्वास ठेव.
हे बघा, मला सगळे लोक सांगतात तुझा नवरा बघ ह्या पोरी सांगाय त्या पोरी सांगाय, पण मी कधी लक्ष नाही देत. मी म्हणते जाऊन द्या, मैत्रीण वगैरे असेल, पण आता ना डोक्यावरून पाणी चाललंय माझ्या.
म्हणजे तुला नवऱ्यावर विश्वास नाही आणि गावातल्या लोकांवर विश्वास आहे का?
नवऱ्यानं विश्वास ठेवण्याच्या लायकीचा पाहिजे.
बरं थांब, मला जर कोणी सांगितलं उद्या का तुझ्या बायकोचं लफड आहे, ती कोणासोबत तरी बोलती, मग?
हे बघा, सगळ्यांना माहिती आहे आणि अख्ख्या गावात माहिती, मी असली फालतू बाई नाहीच मुळात, आणि मी असलं कधी कामच नाही करणार.
नाही नाही, तसं जर मला सांगितलं मी विश्वास ठेवू का?
अहो मी ना तुम्हाला खूप वेळ गोर केलंय, समजलं का? कधी तुमच्या मित्रांचे वगैरे फोन आले तर इकडे येता तुम्ही, बाहेर निघून येता का बरं? मित्रांचे फोन माझ्यासमोर का नाही उचलू शकत तुम्ही?
अगं हे बघ, काय आहे माहितीये का, मित्र कसे येतं एकदम जिगरी येतं, ते काय होते काही भस्कन बोलत येतं, कधी कधी शिव्या देत येतं. मग तुझ्या समोर जर शिव्या दिल्या मला, तुला कसं वाटेल बरं?
वाटून द्या, कसं पण वाटून द्या, मी माझं ते बघा ना, तुम्हाला काय करायचंय?
हा,
हा तुम्हाला गरजच काय पण हे सगळं करायची, मला माहिती.
भाऊजी इकडं भांडण, घर सोडून एवढं रस्त्यात मळ्यात आले तुम्ही.
बांधणं नाही.
मग
अहो या इकडे तुम्हाला सांगतो मी, ते काय आहे ते कॉलेज आपलं, ऐका ना, आपलं पोरग आहे ना आमचं पहिलीला, ते गॅदरिंग आहे त्याच्या शाळेत ना.
काय सांग, काय झालं? हा
मग तिथं असा कार्यक्रम आहे का पोराच्या आईबापाने पण काहीतरी नाटक करायचं तिथं, मग ती प्रॅक्टिस चालू आहे आमची, प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस चालू आहे का?
हा हे बघ तुला सांगतो, जास्त बोलू नको तू.
खोटं बोलता तुम्ही. ओ आवाज चढू नका माझ्यावर, आवाज खाली ठेवून बोला.
प्रॅक्टिस आहे का तुमची? मग जाऊ द्या सर.
अहो वहिनी प्रॅक्टिस नाहीये,
मग काय आहे?
प्रॅक्टिसच आहे ना, तुला नाही घ्यायचा कार्यक्रमात भाग,
तुम्ही शांत बसा.
हो पण मला एक म्हणायचंय, घर सोडून इकडं प्रॅक्टिस काची अशी?
तू गेलाय ना ऍक्टिंगच जमाना म्हणून ये ना. अहो
अहो वहिनी कशाची प्रॅक्टिस, शांत बसा.
अहो थांब, घरी ना शेजारी पाजारी म्हणते काय चाललंय बाईंचे भांडणं चालले काय म्हणून राहण्यात आलो, तरी तुम्ही टपकल्याच. तुम्हाला काही काम नाही का?
मी बी रानातच चालली होती, बाय आल्या का नाही पाहायला.
काम नाही? नाही नाही,
अहो वहिनी यांच्याकडे लक्ष देऊ नका, हे खोटं बोलतं, मी तुम्हाला सांगते. अहो वहिनी माझं ना नशीब अक्क फुटलंय माहिती का?
काय झालं नेमकं, झालं काय?
झालं काय माहितीये का,
ह्यांचं लपडेत बाहेर.
अहो ते ऍक्टिंग करते, ऍक्टिंग, ते सीन आहे तसा, डायलॉग आहे डायलॉग. हा
तुम्ही खोटं का बोलताय? तुम्हाला मी आधीच सांगते, शांत बसा.
वा वा, मस्त ऍक्टिंग जमायला लागली बर का, एक नंबर.
हो नीट सांगा बरं का.
<laughs> शिकली. तुला हिरोईन व्हायला पाहिजे होत राव, काय मस्त ऍक्टिंग करती.
ए खरं सांग बरं का, नाही तर मला जाऊ द्या, मला टाइमपास नका, मला बाय आल्या का.
अहो वहिनी ओ शांत बसा, माझ्या पुढे बोलू नका, समजलं ना?
जा तुम्ही, जा तुम्ही जा.
बरं घरी सांगू का मी?
काय
घरी सांगू का यांचं भानगडी चालले आहे का, नाटक चालू आहे काही सांगू का मी घरी?
घरच्याला माहित नाहीये हे आम्ही नाटक करतोय, घरी नका सांगू तुम्ही काही.
मग हा
घरच्यांना सांगा तुमच्या पोराचं बाहेर लपड आहे म्हणून.
बरं बरं मग सांगते त्यांना,
हा
हो वहिनी,
त्या माणसांना सांगून देते ना. हा
म्हणजे तुम्ही घरी सांगणार का आमच्या?
आता हे सांगते का तुमचे भांडणं चालले असं सांगते.
यांनी पण बघितलं असेल तुम्ही किती पोर घेऊन फिरता, बघितलं की नाही हो? अख्खं गाव बघतंय.
हा, त्या दिवशी तिकडं पाहिलं होतं मंदिराकडं खालच्या
घ्या घ्या, हेच ऐकायचं बाकी आहे.
कधी बघितलं?
गाडीवर चालले ना.
तुम्ही काय करत होता तिथं?
मी कुठं काय करतो, मंदिरात गेले ते नारळ फोडायला.
घ्या, असे
असं का?
मंगळवार होता ना.
लोक येऊन मला सांगणार आता कुठं डोकं आप तुम्ही.
हा, मंगळवार होता ना.
बरं एक काम करा, तुम्ही सांगा माझ्या घरी बरं का, म्हणजे माझ्या घरी म्हणजे हिच्या घरच्याला सांगा, माझ्या आई बापाला सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
हा बोला.
मी जिथं गेलतो ना त्या दिवशी, तिथं काय माहिती का, कपल पॉईंट आहे तिथं.
काय? अहो मंदिर आहे मंदिर.
मंदिर खोटं नका बोलू.
हा,
म्हणजे तुम्ही कोणासोबत होते?
मी नाही कोणासोबत होती.
तुम्ही त्या अक्षय सोबत नव्हते?
कोण?
तुम्ही जिथं याला जाता, त्या क्लासला जाता.
हा, तोंड सांभाळून बोला.
खोटं नका बोलू, खोटं नका बोलू. तुम्ही याच्या कोर्सला नाही जात का ब्युटी पार्लरच्या? हा, जी बाई शिकवती तुम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्स शिकवती, तिच्या नवऱ्या संग तुम्ही फिरायला गेलता की नाही?
अहो फिरायला नाही गेली होती, ते सामान आणायला गेली होती. सामान ऐका, पार्लरचं सामान घेतलं, ते पार्लरला जायचं होतं ना, मग तिचे मिस्टर भेटले मला, मग ते म्हणे चला मी घेऊन जातो म्हणे तुम्हाला गाडीवर.
हे बघा, ऐका.
अहो पण तुम्हाला लोकांच्या पंचायती कशाला पाहिजे, स्वतःच बोला ना.
अहो मग मी तेच सांगतोय, यांना काय करायचं आपल्या पंचायती करून?
हा नाही नाही, हे मुद्दाम करताय का सोना?
हा, हे बघा, तुम्हाला थांबा थांबा, तुम्हाला शेवटचं सांगतो, तुम्हाला सांगायला सांगा, तुमच्या पण नवऱ्याला आहे ना, तुमचं कोणासोबत लपड आहे ते सांगतो जा.
चल घरी चल, चल घरी चल. हो काय दोन तोंडासारखं बोलू नका बरं का, म्हणजे स्वतःच झाकून ठेवायचं आणि दुसरं लगेच उघडं करायचं.
नाही नाही, मग तुम्ही कशाला वाकून बघा आमचं? हा,
काय वाकून वाकून पाहिलं का? भर रस्त्यात उभे तुम्ही वाकून पाहिलं.
मग तुम्हाला काय करायचं आमच्या पंचायती करून? हा
पंचायती करून काय आता आवाज येतो म्हणून म्हटलं घर शेजारी आहे म्हणून आले.
ओ पण तुम्हाला काय झुंझुन्या बसायला लागलेत, मला त्यांच्याशी काही घेणं नाहीये, समजलं ना? त्यांनी मला तुमचं सांगितलंय, समजलं? मला तुमच्याशी घेणं नाही, तुम्ही माझा नवरा आहे.
हा, हाय आमचं काय, मग काय करायचं? लग्नाच्या आधी बसून आहे प्रेम.
काय
बाबा बाबा बाबा, आणि दुसऱ्याला किती नाव ठेवतो पाहिलं?
हा
तुम्हाला लाज नाही वाटत? म्हणजे तुमचं खरंच प्रेम आहे?
हा,
होत, म्हणजे आता थोडं कमी कमी होत चाललंय, पण
म्हणजे करून सरून लई वरती शिरजोरपणा चालू आहे अजून.
अगं हे बघ, लग्नाच्या आधी होतं बरं का, मला लग्न पण करत होतं त्या पोरीसोबत, पण तिच्या घरची नाही ना लग्न लावून नाही दिलं, कारण तेव्हा मला नोकरी नव्हती, काय नव्हतं, मी शिकत होतो. मग त्यांनी लग्न लावून दिलं माझं. मग
अहो, मग माझं आयुष्य का खराब केलं?
अगं पण तिचं पण लग्न झालंय, ते फक्त बोलते माझ्यासोबत, तिला आठवण येते.
माझं नाव का घेते मध्ये?
मग तुम्ही माझं कशाला काढलं?
हा का घेते
तुम्ही कसं काय म्हणल्या का तुला बघितलं होतं?
मग आता पाहिलं म्हणून दिसलं, ती मला विचारलं, मला काय माहिती कोण आहे ती, बहीण आहे का चुलती आहे, काकी आहे, मावशी, कोण गाडीवर फिरत मला माहिती काय.
नाही नाही, तुम्ही हा तुम्ही करा लफड आहे की नाही, लोकांच्या पंचायती करा.
हा तोंड सांभाळून बाळा आले मोठे.
हा हा,
अहो तुम्ही ना त्यांच्याशी बोलायचं नाही, समजलं? माझ्याशी बोल इथं.
काय सांगून बरं का, नाही ते सऱ्या घरी जाऊन सांगून येईल लगेच.
मग मी ना मग हा फोटो काढलेली मी तुमचे फोटो, हा देईन मग अख्ख्या गावात पाठवून, नवऱ्याला पाठवीन तुमचे फोटो, मग कळालं का?
हा सांगू काय पाहिलं? हा सांग मला, मी सांगाल माझ्या नवऱ्याला काय सांगायचं. हा चालेल चालेल, पाठव पाठव.
हा जा निघा,
हे बाय हे बाय, इले दोन तोंड आहे बरं का. हा नवरा
हा जा.
बघते ना मी आता.
हो दोन दोन तीन तीन पोरी घेऊन फिरवतो तो. हा मी पाहिली त्याला. आता बस.
लक्षात ठेवा.
तू काय मला घाबरतो का?
नवऱ्याला नाव सांगन. हा.
काय नवऱ्याला नाव सांगेन? हा.
काय?
त्यांना धमकी देताय आणि तुम्ही काय केलंय? हा, माझ्यासोबत का तुम्ही वाईट वागले?
तुला
मी तुमचं काय बिघडवलंय? माझ्यासोबत असे वागले तुम्ही?
हे बघ, सांगितलं ना तुला, जे आहे ते सांगितलं.
अहो पण लग्नाच्या आधी होतं ना, ठीक आहे, लग्नाच्या नंतर तुम्हाला करायची काय गरज होती?
अगं आता थोडी आठवण येणारच ना.
आईला लयच वल्लय गड्या, काय वापरणार नाही. म्हटलं मस्त धन वगैरे टाकून देऊ. जायला झालं सगळं वरलंय इथं. आता कसं नाव हं?
का तुम्ही तर वावरात आले, वावरात तिथं रस्त्यावर काय करू राहिले?
अरे बुट घालून आलोय, मला काय माहिती नाही आता.
बुट घालून आले.
हा वल्लय, खूप वल्लय, चिखल होतोय पूर्ण.
अहो मग त्या माणसं पण नाही आले का आज?
माणसाला काय करते बोलून.
मग आता काम आज बंद.
बंद म्हणजे कोथिंबीर धन टाकायचे आपल्याला याच्यामध्ये, पण आता वल्ले जर पाय जावर ते टाकायचे कसे?
तुम्हाला कधीची सांगते, रस्ता नीट करून घ्या, निदान मध्ये जायला तरी जमत.
मध्ये जायला काही नाही, माणूस घालल त्याला, ट्रॅक्टर घालल, बैल जातील, एवढं काही विषय नाही त्याचावाला.
हा काय ट्रॅक्टर घाल, बैल घाल.
तू का बरं एवढी झटपट आली?
अहो कामच तसं होतं म्हणून आले.
काय काम होतं?
अहो तात्या नाही का तात्या, मग ते पोरग नाही का त्यांचं, हा तर ते नवरा बायको लय ना भांडू राहिले तिथं वावरावर.
हा हा वापरा तात्या. हा पका. हा कुठं घरी गेली त्यांच्या आल्या मग?
नाही हो घरी काल जाईल मी आपले तेच बाया दुसऱ्या तिकडच्या वावराकडे बायाला आल्या का नाही पाहायला गेले, तर ते दोघं नवरा बायको भांडत आणि भांडत ते कशावर माहिती का, त्या पोराचं काहीतरी लफडे
अरे अच्छा. हा मग तुला माहित नव्हतं का? मला माहित.
होतं थोडं थोडं, पण आता एकदम उघड उघड झालं ना.
हा नाही त्याच्या बायकोला माहित पडलं असेल.
तीच भांडत होती काहीतरी मोबाईल मध्ये,
नाही असेच आहे ना, असंच झालं पाहिजे. लफड्यावाले आहे ना यांच्यासोबत असंच झालं पाहिजे.
मोबाईल मध्ये चॅटिंग पाय कडली आणि लय बोलत होती.
नाही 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 नाही, भारी काम आहे, भारी काम आहे.
आणि मी पाहिलं होतं त्याला एकदा तिकडं गाडीवर.
अहो, मी काय म्हणतो, मी तर चान्स पाहत होतो त्याला, नाही का आपली इज्जत घालवली ते.
हा मलाही बोलत होत बरं का ते.
हा नाही नाही, मला नाही का, मला म्हणे ठक्कीचं नाही लफडा आहे म्हणे. तुला 2-3 वेळेस बोलला होता ना?
हा मलाही बोलतो, तुम्ही इकडे फिरत्या, तुम्ही पार्लरला जात्या, याच्या बरोबर जात्या, त्याच्या बरोबर.
हा मला हा आणि खरं आहे ना, खरं त्याचाच लफडा आहे माहिती आहे
लय आगाव दिसत होतं तिला, मी दोनदा तीनदा पाहिलं त्याला.
का? नाही त्याला नाही, बाबरावचा सुद्धा लफडा होता ठकी सोबत.
हो भया तात्याच.
हा मग बापन पोरे सारखेच आहे ना. हा काय गुण म्हणजे काय होतं माहिती का, आता हे पोरे कसं लहान होतं तेव्हा हे पाहायचं म्हातारं काय करायचं, मग तेच वळण लागलं त्याला बी.
मग ते काय गुणच घेतलेले असेल तेवढेच असेल. मग आपल्याला बोलायची बरं जीभ सासरत लय एवढी. हा म्हणजे आपल्याला बोलायला लय तोंड सुटत असं, मग आपल्याला लगेच नाव उठवते कोणत्या गोष्टीला.
आपल्याला म्हणजे हा मग मी तुला काय म्हणलो, बाबा तू कोणत्या लय धुतल्या तांदळासारखा आहे. हा त्याला मी काय बोललो माहिती, तुझ्या खालचा अंधार पाय आणि देव काय लय लांब नाही, आलं ना उघड आलं ना.
आणि मग
आता एक काम कर, चला आता.
कुठं सांगायला का
नाही नाही घरी जाऊन त्याच्या आल्या थोडं चर्चा करू ना आपण.
घरी घरी असेल का ते आता या वावराकडे राहते ते.
हा कोण? हा का, जाऊ डायरेक्ट वावराकडं, मग जाऊ त्यांच्या तिकडच्या मळ्यात जाऊ मग.
मग आता सकाळचा टाइम सर्व वावराकडे राहत्या, घरी काचे राहत्या. चला तुम्हाला तर पायी काही नाही तर जाऊ दे ना, काय करा तर जाऊ.
चल. हा नाही नाही मला मी आहे ना खूप दिवसात चान्स पाहत होतो ना, आज भेटला मला.
हा
चल.
ए शालू, मी काय घेतोय ना दगड जवळ पाण्या पावलं वाऱ्या वावदानाचं.
हा. हा. ह्या काय हा, ह्या काय ठेवलं ना.
हा, कारण याच्यात आपल्या ना लय वस्तू मला मागायचे.
हा ना, ठेवलंय, पक्क करायचं जरा नीट धरा ते.
कुलूप लावले पाय बरं त्याला, दोन्ही वर करू पाय
हा, हाय कुलूप हाय ना त्याला. अहो, हाय कुलूप त्याला, आहे का दोन्हीकडनं कुलूप आहे ना लावल्या ना बाई, तुम्हाला काय भरोसाच नाही बाई माझ्यावर तर.
लावले ना. पण शाले जाऊ, पण नारळ झाड एवढे लावले, पण काय भारी झाले झाले अरे.
हा. हा ना, बघा ना. बघा ना, किती मस्त आले लवकर.
पुढल्या वर्षाला फळच येईल नारळाला.
हा, येईल ना त्याला मग.
चौकोन लावले हे किती माहिती का? 150 झाड आहे नारळाचे.
हा मग. लावले म्हणून फायदा झाला का नाही?
हा, आणि मग
मीच तुम्हाला म्हणले होते लावा लावा लावा, नाही तर तुमचं लय चाललं होतं.
वावराला शेतीला आपल्या म्हणजे शोभा आली, रूप आलं.
शोभा आली मग. मग मग नारळ येतील पुढच्या वर्षी आता.
हा? हा मोकार का शिजवाय ना नारळातलं पाणी.
मग हा. हा, मीच एकटी पिल, तुम्ही नाही प्यायचे मग नारळातलं पाणी मग.
अरे मग हात पुरा बघा ना.
हा, लय चिखल चिखल झाला हो पण.
अरे माझा रात्री पाऊस झालाय म्हणून तुला म्हणलं चल गारका देऊन येऊ रानातून, आहे की नाही?
हा ना, लय पाऊस झालाय. हा ना. हा बरं, पण लय रानात लय चिखल झाला, लय पाणी पाणी झालंय जिकडं तिकडं.
हा ना.
काय करावं आता?
ते बाई रानात काय करू माहिती का आपण?
हा.
केळी केळी लावू आता, केळी.
केळी लावायची.
हा हा, इकडून नारळ आणि तिकडून केळी.
बरं आहे, चांगलं आहे. बरं आहे, चांगलं आहे.
हा असं
लावा, तुम्हाला खायची सोय होऊन जाईल.
नाही रे, फळ फळायला आहे ना, फ्रूटला आहे ना, मार्केट जास्त राहते आणि तोडायला सोपं आहे ना ते.
हा मग काय.
असं पाऊस किती
हा मग काय. मग काय.
लय लवकर आज? हा?
हा रात्री पाऊस झाला का रे, म्हणलं मग चला येऊ गारका देऊन शेतीला.
लय लवकर म्हणलं आज. हा का?
काय काय नाही, पावा म्हणलं जरा इकडं काय कुलपा नव्हतं लावले.
आला.
असं बी तुम्ही लवकरच येते शेतामध्ये.
हा.
हा पाहिजे सर, तुला माहिती ना.
मला वाटलंच होतं, मग यांना म्हटलं वावरातच असेल ते.
हा.
हा हे नारळ झाड पाहिजे किती लावली मी.
हा.
नाही, लय भारी काम केलं.
हा
लय भारी काम केलं.
तिकडे काय कोबी का फ्लावर आहे ना?
पण लय लय लवकर वाढले ना.
फ्लावर केलं. हो पाहिलं का मग?
किती वर्षाचं झाड झालं हे?
आता हे वर्ष झालं.
वर्षाचं नाही हो,
हा
वर्षाचं नाही
मग
5 वर्षाचं झाड आहे तुम्ही म्हणता, 5 वर्षामध्ये पाहतो मी.
काय त्या. हा. ते आला काय. हा.
मग
बा तारीख पडली ना,
तुमच्या काय, तुमच्या गोळ्या संपलेल्या आता.
हा ना,
हा.
मला गोळ्या चालू आहे गोळ्या.
हा.
हा बरोबर आहे.
बाई काय बोलत आहे बाई.
आव लक्षातच राहत नाही काही त्यांच्या.
गोळ्या म्हणजे खायच्या गोळ्या ना?
अहो, काय घेऊ गोळ्या
याच्या गोळ्या लक्षातच राहत नाही कोणती गोष्ट.
अच्छा, याच्या गोळ्या.
मला आता ज्ञान चाललंय बा.
हा, वय जसं वय होत चाललं ना तस तशी तुमची बुद्धी भ्रष्ट होत चालली.
वय. हा
काही म्हणा तात्या निसर झाले बरं का आता. आता काय टेन्शन नाही राहिलं ना.
नाही आता काय, आता पोरग पाहते.
हा.
मग काय आता.
नाही, लय पाहत ते.
हा.
अजून नाही पाहत, लग्न झालं तरी पाहत.
चांगलंच वावराकडं पाहतय.
हम्म.
हा ना.
काय?
लग्न झालं तरी पाहत म्हणलं.
नाही पण लग्न झाल्यापासूनच मग आता त्याला माहिती सांगून दिलं मी, हो माझ्या काय आता होत नाही.
हा. एकटी मन नाही लागत त्याचं.
म्हणजे
थांबा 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 थांबा. मग तुम्हाला म्हणायचं काय?
तेच म्हणायचं जे पहिले होतं तेच.
म्हणजे
लग्नाच्या पहिले जे चालू होतं ना तेच म्हणायचं.
चालू चालू असं.
नाही रे,
हो.
हा हा सांग बरं, काय झालं?
भेटलंय ते सगळं मिटावलं ते, ते मॅच मिटावलं ते.
हा
अहो इतक्यात आलेले भानगडी चालू आहे तिकडं तुमच्या सुनाच्या आणि मुलाच्या वावरामध्ये.
म्हणजे मग तू गेली
मी आमच्या वावराकडे गेली होती ना, आता मला ते दोघं भांडण दिसले.
हा.
अहो तुम्हाला आहे ना लोकांच्या पंचायती करण्यातच लय माझ्या.
नाही आहे ना, आहे ना, हाय हाय हाय.
अहो गप्प बसा हो स्वामा भाऊ, आम्हाला माहित नाही का?
बरं आता एक मिनिट ऐका, जर तुम्ही गेले नाही सापडलं मग काय?
नाही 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 बरं का काकू, तुम्हाला असं वाटलं का आम्हाला पंचायती येत्या आणि तात्याने किती पंचायती केल्या होत्या माझ्याला, किती पंचायती केल्या होत्या?
हा मला माहित आहे. तात्याने केल्या. अहो तुम्ही साऱ्या गावात आहे ना लोकांचं उच्च पातच करत फिरता, मला माहित तुम्हाला काही काम धंदा नाही.
नाही बरोबर,
याच्या त्याच्या घरात आहे ना डोकायचं आणि याच्या त्याच्या पंचायती करायच्या.
तुम्ही तुमच्या घरातलं सांगताय मला, हे हे तात्या करते पंचायती.
हा बरं का? हा तात्या नाही, तात्याला नाही काही गरज.
बरं एक काम करा, आम्हाला पंचायती करायची असते, आम्ही काय आलो असतो तिथं सारे लोक गोळा येऊ एका.
अरे शाले
हा
हा
शाले, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्याचा चुलत भाऊ येतो, त्याला वाटत का लोक असं लोकांमध्ये माहिती व्हा, उलट सांगायला आले ते आपल्याला.
या बघ, काय लोकांपर्यंत गेल्यापेक्षा ना आपलं आपलं आहे.
अहो हे ना ते राळे राळे एवढं असलं ना थाळ्या एवढं करतात,
हो
मग तुम्ही तुमचा काळा कसा आहे ना, तुम्ही आता वावरात जाऊन पहा.
मला माहिती यांची सवय.
एक काम करा, तुम्हाला जायचं तर जा, नाही जायचं तर नाही जा, उद्या तिथं काय पेटू द्या, अजून काय आम्हाला काय करायचं.
हा हा मग चार लोक पाहतील ना, सगळ्या गावात चर्चा होईल ना, वाहू दे मग आमचं काय जात.
हा, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझं.
हा तुम्हीच करताल बा चार लोकात.
हा
याला पण सांगा रे पोरा, मी लय समजून सांगितलं रे.
शिकलीचं नाद नाही सोडलं त्यांनी अजून.
तो तुम्हाला बरं दादा सगळं सोडले आता मी,
हा
अहो टोच होते ना.
म्हणून त्याला लग्न करून दिलं ना.
त्या शितलीचं लग्न बी झालंय आता, गेली ती तिच्या नवऱ्याच्या घरी.
नाही पण ती पोरगी तर नव्हती, भांगारच होती ती, मला माहिती आहे.
अहो त्यांच्या मोबाईल मध्ये काहीतरी चालू होतं, काहीतरी म्हणत होतं तिला, आणि ती सोनाले भांडू राहिली तिच्याशी, मी गेली तेवढ्या तिथं, माहितीये का?
हा बरं का तात्या, पण मग त्याला म्हण थांबा ना आता थोडं आवरून घे, पोरगी एवढी चांगली भेटली.
या पा जर का असं नसल, त्या दोघांचे भांडणं नसल आणि तुम्ही जे शितली फितलीच म्हणतात ते जर नसल ना तर तुम्ही दोघं आहे ना बघा.
हा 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 शका तुम्हाला शिकलेच माहित नव्हतं काय? माहित नव्हतं काय?
तुला माहित होत हवं तो दाखवून ठेवलं दाखवून.
हा हा
हा
पण आता गेले ते.
कारणीभूत हीच आहे बरं का, काकूच कारणीभूत आहे.
हीच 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 हिला मला काना येऊन दिली नाही, नाही तर पोऱ्या तिलाच मारला असता मी.
हा ती घरी यायची माहिती का? मी काकूला चार वेळा सांगितलं होतं.
मैत्रीण मैत्रीण मैत्रीण
हा
हा
मैत्रीण आली, मैत्रीण आली, हेच तर सांगत होते.
हा
बरं जाऊन द्या, आता आम्ही जाऊन पाहतो, पण जर का असं काही नसलं तर तुमच्या दोघांची ना बरी सोय नाही आता.
हा हा चालेल चालेल, आम्ही घरी कुठं जात नाही.
मला एक सांगा, नाही मला एक सांगा, नाही मला खोटं बोलून काय करायचंय?
हा अहो आम्हाला माहिती आहे तुमचं तोंड चोपडेपणा कसं आहे, तुम्ही दोन तोंडाचे.
आम्ही काय खोटं बोलू?
अरे ते काला कुठे बोलते जे करायचे.
अहो ते मांडू गांडू आहे ना गांडू, तसे तुम्ही दोन तोंडाचे.
हा हम्म बर हा
जाऊ द्या, ते गांडू आहे का शिदड आहे तिकडे जाऊन पावा.
म्हणजे ते गांडूळा दोन तोंड राहते, आम्हाला दोन तोंड आहे.
जाऊ द्या, तुम्हाला म्हणत होते काका,
हा घडी तिकडून घडी तिकडून.
बरं आहे बा.
जा ते शिदडाला पान गांडूळाला पा, तिकडे काय चालू वा
ती बोलली ना ज्याचं करा मला
हा
जावा.
ते म्हणतं माझं
हा
हा
तीच गाय तुमची आली.
बरोबर.
तेच तेच तेच
ओ चला कुठे यांच्या नादी लागत.
हा मला नाही आम्हीच रिकामा नाही.
हा
हे चालेल जाऊ दे मग.
जाऊ द्या मग जा.
हा
आपल्याला वाटलं होतं बा आपण सांगू यांना
हा
हा
यांची इज्जत वाचल, पण यांना ते नाही वाटत.
जायचं तर जा, नाही तर अजून लोकांना तमाशा करू द्या
हा हो
हा
तिकडं, गोळा होऊ द्या अख्खं गाव.
ते रस्त्यावर तमाशा.
तुम्हाला तेवढा पंचायत आहे तुम्हाला.
मरू द्या.
हा पण
हा मग पहा, नाही तर जा.
हम्म
चालेल, बंद बंद नको लावा बाई. खरं असेल ना तर त्याला ऐकायला भेटलं, भांडत असेल ना रानात येऊन, म्हणून ते आपल्याला सांगायला आले.
मी काय म्हणते, चला आता माझ्या डोक्यात मुंगी यायला लागलेलं आहे, चला बरं पाहू एकदा.
हा तू पहिले त्याला समजून सांगते का?
हा चला पाहू आपण.
जर तुला कोणाचं समजत ना मग मला दांड्या काढायला. हा तर त्या तांगड्या मोडून घरात बसून त्याला आता.
बघा बाबा तुम्हाला जे करायचं ते करा.
हा
पहिले चला तर खरी, चला तर खरी पहिले.
चाल तू चाल.
मी तरी कमी केलंय बोलणं, आता पहिल्यासारखं नाही बोलत.
अहो, हा आठवणीचा भाग नाहीये तुमचा, त्या पोरी संग अफेअर चालू आहे, समजलं का अजून सुद्धा?
नाही नाही, आम्ही महिन्यातून एकदा भेटतोय फक्त.
नाही रे, इकडे
अहो तुम्हाला लाज वाट.
इकडे इकडे या.
ये, इकडे ये इकडे.
काय चाललंय इकडं कोपऱ्यात पार? हा इचू काट्याचं घाण घुणीत तिकडं पार.
काय करू तुमच्या लेखामुळे ना माझं आहे ना आयुष्य बरबाद झाले, माझं नशीब अख्खं फुटून गेले.
काय काय नाही झालं एवढं, काय नाही ते आपलं.
तुला नाही जमत ना, तुला सुधरायला सांगितलं पण तू नाही सुधरायचा ना.
काय झालं?
हा जित्याचे खोड मिळाल्याशिवाय जात नसतं म्हणता ना, तशी तुझी गंमत झाली आहे ना.
तुला लाज लज्जा काहीच वाटत आहे का? काय बापाचं नाव उचलत जाईल का काही? हा
आपण म्हणलो जाऊन द्या जाऊन द्या, दिली तुला बायको करून दिली, सळ करून दिलं, आता आपले नीट घालायची ना. हा का नाही जमत का?
हा
नाही ते कसं जमल, अजून त्या पोरी संग अफेअर आहे. हा, आणि मला इतकं खोटं बोलते, इतकं खोटं बोलते, यांना लाज पण नाही वाटत.
हा का? का म्हणून त्या सटवेचं पिक्चर सुटलंच नाही का अजून? हा का त्या सटवी बिना करमाय ना तुला?
अहो पण एक नाहीये ना, अजून 4-5 आहेत. लाज वाटायला पाहिजे ना आपण
अरे
4-5.
काय करतो.
गप्पा एकच आहे, काय नको बोलू,
गप्प बसा.
अरे
ए ए
लोकच काय ऐकत तू.
हा
हा,
बुजगावल्या, अरे तू काय डोक्यावर पडला का काय?
बघ ना लोकांना.
अरे सोन्यासारखी पोर करून आणली, 10 लाख रुपये खर्च करून आणली मी.
अहो तुम्हाला माहिती आहे ना, लग्नाच्या आधी त्या शितले सोबत होतं माझं, त्याच्यानंतर कोणासोबत नाहीये, एकच आहे फक्त तेवढी.
हा ना,
सांगत
अरे बोलायला तरी लाज वाटते का तुला आता?
आई बापाने सांगत हाकी.
हा आई बापाला सांगू राहिला वरतून, ते बी बायको समोर.
हा
हा तुला बायको करून दिली ना, आता सोड ना त्या सटवीचा नाद. शितली म्हणे शितली. हा
अहो पण आत्या मामा तुम्हाला पण नाही कळत का? तुम्हाला हे सगळं यांची लपडी चपडी माहित होती ना, मग तुम्ही माझ्यासोबत लग्नच लावून दिलं कसं?
अग
तुम्ही दुसऱ्या पोरीचं आयुष्य खराब कसं करता?
अगं आम्हाला वाटलं लग्न झाल्यानंतर सुधरेल तो, त्याचे पिक्चर सोडून दिल, तिचा नाद सोडून दिल तो. तुला बी नाही कळत का?
मी दिला,
त्याच्या जवळ जरा लक्ष द्यायचं, त्याला काय हवं असतं काय नको असतं. आपण जरा आपल्या नवऱ्याच्या आवडी निवडी त्याचे चाल चलन जरा लक्षात ठेवावं ना.
एक मिनिट, मी माझ्या नवऱ्यावर ना पूर्ण विश्वास ठेवायचा म्हणून मी अशी वागायची.
हा
त्यांना विचारा, मी कधी त्यांचा फोन चेक केला नाही, कधी काय नाही.
पण मी जास्त नाही बोलत ती सोबत आता,
अरे पण बोलतोच कशाला, जास्त काय आणि थोडं काय बोललास ना.
कमी कमी
हा
अरे पण तो लग्न झालंय ना आता.
कमी कमी करतोय.
हा
अहो पण आता मामा त्यांचं प्रेम होतं ना, मग तुम्ही त्याच पोरी संग लग्न लावून द्यायचं होतं ना. माझं आयुष्य बरबाद का केलं? ह्या सगळ्यांना भागीदार तुम्ही लोक पण आहेत, ते एकटेच नाहीयेत.
अगं सांग ना आता.
अरे हे बघ, त्यांची काय चुकी नाहीये, हा माझी चुकी आहे स्वतःची.
तुम्ही जास्त बोलू नका.
ते नाही म्हणत मला त्या पोरी सोबत बोल,
यांना माहिती आहे ना, यांना माहिती आहे ना, मग यांनी पहिलेच बोलायचं होतं ना.
अगं तसं नाहीये, आता तिचं लग्न झालं, ती गेली नवऱ्याच्या घरी, मग आम्ही म्हणलं आता सुटला नाद, मग आम्हाला याचे दोन हाताचे चार हात आम्हाला करणं नको होतं का?
पण मी नाही तिला फोन करीत, तीच करते मला.
हा तीच बोलते ना बाळा, तीच बोलते ना, तीच दे, हे दे, ते दे.
अरे बार गावात टेट्या, गावात फार टेट्या झाली. ती काजल वहिनी आली, अरे तो समा भेटला, तो मला काय चाललंय म्हणा तात्या.
हा मग
हा
तरी माझा मामा मला म्हणत होता या मुलासंग लग्न नको करू, नको करू. असं पण नाही बाबा की माझं लव्ह मॅरेज अरेंज मॅरेजच होतं, तरी मी म्हंटल जाऊन दे, आमची परिस्थिती नाहीये बरोबर म्हणून मी लग्न केलं. पण तुम्ही काय केलं हो?
चांगलंच मला हे केलं, चांगलीच शिक्षा दिली माझं हे सगळं.
ए तुला मी आता सांगून ठेवते हा, ते शितली फितली आता सारी बंद करायची. एवढी चांगली पोर, तिला आता तू त्रास देऊ नको, तुला सांगून ठेवते पहिलेच. हा
नाही नाही, आता काही गरज नाही, दिला तरी मला काही घेणं देणं नाही आता, कारण की मी आता त्यांच्यापाशी राहणारच नाहीये ना मुळात.
अगं असं नको बोलू ना. हे बघ, ऐक ऐक, मला एक शेवटची संधी दे.
असं नको बोलू.
इथून पुढे त्या पोरीला मी मेसेज नाही करणार, कॉल नाही करणार आणि काहीच नाही. मी विषय आहे ना सोडून देतो तिचा.
हे बघा, मी तुमची चूक ना माफ केली असती जर तुमच्या लग्नाच्या आधीच असलं असतं तर, पण तुमचं लग्नाच्या नंतर सुद्धा आहे.
अगं ते आता पहिलं प्रेम होतं ना, विसरायला थोडा टाइम लागतो.
सोनबाई ये बाई, एवढं माग काय ऐक, एवढं माग काय झालं चल ना ऐक, ते सोडून दे आता, नव्या नवा संसार लागत.
मी काय म्हणते, हा हा ऐक ना, अगं ऐक ना, आशाने संसार होत नसतो, झालं गेलं विसरून जायचं असतं आणि पुढे चालायचं असतं, मागचं सोडून द्यायचं असतं.
नको, माझ्याकडून नाही होणार, मी नाही विसरू शकत ह्या गोष्टी. अहो पण सगळ्या गोष्टी पोरीनेच का सहन केल्या पाहिजे, एका स्त्रीनेच का सगळं सहन केलं पाहिजे?
अगं बाई आता स्त्रीचा जन्मच असा आहे बाई, काय करते आता?
आता ही जर चूक मी केली असती तर ह्यांनी मला एक्सेप्ट केली असती का विचारत त्यांच्या तोंडावर?
हा मान्य आहे आम्हाला, सगळं काही मान्य आहे. आमचंच पोरग गाढव आहे, आमचंच पोरग नालायक आहे, आमच्याच पोराने शेण खाल्लेले आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. पण आता तू आहे ना त्याच्या चुका पदरात घे आणि त्याला सांभाळ आता तूच, आणि संसार कर बाई आता.
संसार करायला काय नाही, मी करल, पण विचार करा, माझा विश्वास राहील तुमच्या आयुष्यात?
हे बघ, एकदा विश्वास ठेव, इथून पुढे ना असं कधीच होणार नाही.
हा,
तुला जेव्हा वाटेल ना मी त्या पोरीसोबत बोलतोय, चॅटिंग करतोय, तुम्हाला सोडून गेली तरी चालेल.
पहिले ते नंबर बिंबर सारे बंद कर, ब्लॉक कर ते सारं.
हा करतो मी, करतो.
सुधार जरा, सुधार आता, आता तरी सुधार, नाही का फाटकट नीट करेल आता.
एक गोष्ट लक्षात ठेवा,
हा
एकदा तुम्ही विश्वास तोडला ना नंतर विश्वास जोडायला खूप वेळ लागतो, समजलं ना? विश्वास तोडायला एक सेकंद नाही लागत, पण विश्वास जोडायला आयुष्यभर लागतं आपल्याला.
अगं पण मी काय म्हणते, एक संधी दे बाई त्याला आता, ऐक तू जरा.
हा, शेवटची संधी प्लीज.
हा त्या बाई तो तुझ्या विनवण्या करू राहिला, नवरा असून तुझ्या हातपाय पडू राहिला, ऐक दे सोडून आता आणि जाऊन दे.
सॉरी, सॉरी ना.
आणि ना यापुढे तो असं वागणार नाही, आम्ही त्याची काळजी घेतो. आणि मी तुम्हाला सांगते, याच्याकडे लक्ष ठेवा, नाही तर याला ना चांगलं ठोकून काढा.
नाही नाही सुनबाई, आता काहीच होणार नाही, घाबरू नको. अरे बाई, मानव माणूस मानव जन्म आहे, चूक ही होतच असते.
ठीक आहे, मी यांची चूक माफ करते, पण परत जर असं झालं तर मी काय करू?
हा हो
तुम्ही मला ऑप्शन द्या.
नाही नाही, असं कधीच नाही होणार.
नाही आम्ही सांगतो याला आपण घराच्या बाहेर काढू आणि तुला आहे ना घरदार सारं तुझ्या नावावर करून देईल, तू आमचा लेक असं समजून आम्ही तुला सांभाळू, तू काळजी नको करू. याला आहे ना याच्या ना ढुंगणावर लात मारून याला बाहेर हाकलून देईल मी. हा
खरंच तुम्ही खूप चांगलेत, माझ्या आई वडिलांसारखे. हे असं पोरग असलं ना की आई वडिलांनाच लाज वाटते हो, नीट वागत जा जरा.
यांनी आमची मान आहे ना साऱ्या समाजात खाली घातली.
घे ऐक, काय शिकवते पाय बायको तवाली. हा.
अरे सोन्यासारखी बायको भेटली, लक्ष्मी ती लक्ष्मी, कदर कर तिची कदर. आणि या बाहेरच्या पोरींचे लफडे बंद कर, त्या आयुष्याला पुरणार नाही. बायको आहे ना सुखा दुःखात तुझ्यासाठी उभी राहील कधी पण.
बरं आता हे बघा, मी सगळ्यांची माफी मागतो, चुकलं माझं, इथून पुढे अजिबात होणार नाही. चल, माफ कर मला एकदा.
चला आता, चल चला तर रडू नको, चल.
गप.